कोळशेवाडीच्या पोलिस ची चांगली कामगिरी आहे काल रात्री आ, रात्री साधारणपणे साडेबारा एकच्या च्या दरम्यान एक, एक फळ विक्रेती महिला आहे त्या महिलेचे तीन तोळ्याचे तीन तोळे आणि पाच ग्रॅम चे मंगळसूत्र एक जणांनी चेंज शॅचिंग करून पळून गेला होता त्यानंतर आपले सिनियर पी आय कोळसेवाडी असतील अशोक कदम आणि त्यांच्या सर्व टीमने पी आय न्यायालय असतील त्यांचे ए पी आय भायलरराव असतील आणि सर्व डी बी स्टाफने पुढील दोन तासामध्ये सी सी टी व्हीचा वापर करून दोन तासामध्ये त्या आरोपीला ता आपण त्यामध्ये अटक केली गेली के आणि विशेष आहे की रात्री एक वाजता गुन्हा घडलेला होता आणि तीन वाजेपर्यंत तिथे जो कोण चेन शॅचर आहे तो आपल्या ताब्यामध्ये होता असं करून आपण त्याकडून तो अटक सुद्धा केलेला आहे त्याचं या पूर्वीचं रेकॉर्ड सुद्धा आहे आणि त्याचप्रमाणे ती काही मालमत्ता गेलेली होती तीन तोळ्याची ती पूर्णपणे रिकव्हर केलेली आहे अशा प्रकारचं एक चांगली कामगिरी या झालेली आहे साधारणपणे आता त्याच्यावरती तीन गुन्हे दाखल आहेत आणि तो एका कारमध्ये त्या ठिकाणी फळ विक्रे त्याच्या बाईकडे आलेला होता आणि त्या ठिकाणी काही बहाण्याने फळांच्या घेण्याच्या बहाण्याने त्या ठिकाणी तो आतमध्ये केला आणि त्याने सेसिंग केलेली आहे अशा प्रकारे त्याची मोडस आतापर्यंत नष्ट आलेली आहे इतर ज्यावरती दाखल गुन्हे आहेत त्या संदर्भातली माहिती घेऊन त्याच्यावरती पण प्रतिबंधक जे काही कारवाई आहे ते करण्याचं नियोजन केलेलं आहे